राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस, आज वारे शुक्रवार. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे सोळाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे पिंपरी, आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसाधारण आहे चौदाशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक तेरा हजार पाचशे शहाण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.